नमस्कार, मी स्वाती, Foodies Swati7मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता लवकरच धुलीवंदन म्हणजे धुराडा येतोय. आमच्याकडे धुलीवंदनला नॉनव्हेज खात असतात. तर मी त्यासाठी आपल्याला एक छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती मटन थाळची. चला तर मग रेसिपीकडे वळूया. पण याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मटन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि आपल्याला एका साईडला कांदा परतायला घालून घ्यायचा आहे. कांदा आणि आलं लसूण पेस्ट. मटण छान असं धुतल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हळद घालायची. मीठ थोडं शिल्लक घाला, कारण की सूप जर काढलं ना तर त्याला पण छान अशी चव येते. तर कांदा आणि आलं लसूण पेस्ट छान अशी परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मटण सोडायचं आहे. तर तोपर्यंत मी एका साईडला मसाला काढून घेतलेला आहे. मसाला अगदी गावठी काढलेला आहे, म्हणजे अगदी झणझणीत गावाकडच्या भाजीसारखी चव येणार आहे. धने काढले, त्याच्यामध्ये आपले खडे मसाले, खोबरं, थोडी मठाची डाळ घेतली, कलरची मिरची घेतली 2 चपाटा आणि बाकीच्या घरच्या मिरच्या घेतलेल्या आहे. कांदे भाजून घेतलेले छोटे छोटे. भाजीसाठी मी काय केलं, अगदी छान असं गावाकडची फील यावं म्हणून तिखट देखील वरून घालणार नाही आहे, काहीच घालणार नाही वरून. फक्त आपल्याला जो आपला घरचा मसाला येत ना त्याच्यापासूनच आपण ही भाजी बनवणार आहोत. तर आता मटण मी सोडून दिलेलं आहे, कारण की कांदा आणि आलं लसूण पेस्ट आपली छान अशी परतून झालेली आहे. मटण सोडल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, छान अशी हाय फ्लेम करायची आणि परतून घ्यायचं 5 ते 6 मिनटं. परतल्यानंतर आहे ना, जर आपल्याकडे खूप वेळ असेल किंवा जर आपण चुलीवर बनवत असाल तर आपण कुकरला न लावता जर पातेल्यात शिजवलं ना तर अजूनच खूप छान चव येते भाजीला. तर मी इथे कुकरमध्ये शिजवून घेते, कारण की वेळ पण कमी आहे. मटणला कसं शिजण्यासाठी खूप वेळ लागतो. जर आपल्याकडे असेल ना तर नक्की चुलीवर उघड्या आपल्या पातेल्यामध्येच छान असं शिजवा, खूप छान चव येते. तर आता पाणी घालून घेतलं आणि त्याला छान अशा शिट्ट्या काढून घेतल्या. तर मटण आपलं छान असं शिजलेलं आहे. जास्त पण कच्चं नाही ठेवायचं, मुलांना खाता येत नाही, म्हणून मी छान असं शिजवून घेतलं. आता काय केलं, मसाला जो आहे तो भाजून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे झटपट आपलं भाजी जी आहे ते तयार होऊन जाते. मी अगदी घरातल्याच आपल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे, कारण की ना अगदी गावाकडच्या भाजीसारखी चव आली पाहिजे म्हणून सगळं आपलं घरातलाच मसाला वापरलेला आहे. तर खोबऱ्याची पण काप करून घेतली आहे. हा जो मसाला आहे ना हा 4 ते 5 माणसासाठी अगदी पुरेसा आहे. तर आपण माणसांच्या क्वांटिटीनुसार मसाल्याचं प्रमाण कमी अधिक करू शकतात. तर आता आम्ही इथे आपल्याला दाखवल्याप्रमाणे धने घेतले होते ना, त्याच्यामध्ये बाजा, एक बाजाचं फूल, थोडंसं दालचिनी, 2 मिरे, 1 लवंग असं घालून घेतलं. विलायची असेल ना हिरवी विलायची ती घालायची, मोठी विलायची, जावित्री घालायचं थोडंसं. हे असे जर खडे मसाले जर आपण घरचेच घातले ना तर खूप छान अशी चव येते. आता काय मी स्नॅक्स म्हणून मटण ठेचा करते ना, तर त्याच्यासाठी मी काय केलं, ही हिरव्या मिरच्या आणि लसण छान असा भाजून घेतला. जर फिक्की मिरची असेल तर ती पण घालू शकतात आणि जर जास्त तिखट असेल ना तर कमीच मिरची घालायची आहे, कोथिंबीर जास्त घालायची आहे. तर बघू शकतात मी लसूण खूप सारा वापरलेला आहे, कोथिंबीर पण आणि थोडीशी आलं ची एक खाप घालून घेतलेली आहे आणि जाडसर असं मिश्रण काढून घेतले मिक्सरमधनं. आता काय केलं, तेलामध्ये थोडंसं जिरं सोडलं आणि आपण जे मिश्रण काढलं होतं ना मिरचीचं ते त्याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. जर फिक्की मिरची असेल तर खूप सारी घालू शकतात, तिखट असेल ना तर थोडी कमीच घालायची आहे. आणि मग काय केलं, फक्त धने पावडर आणि हळद घातली आणि परतून घेतलं ना आपले जे मटणाचे पीस आहेत ना ते यामध्ये सोडून दिले. तर नेहमी आपण मटण फ्राय वगैरे खातो, तर ही वेगळी रेसिपी म्हणजे मटन ठेचा आपण याला म्हणू शकतात. तर मटणाचे पीस आपल्याला याच्यामध्ये सोडून द्यायचे. आपण ही स्नॅक्स म्हणून खाऊ शकतात. तर छान असं परतून घ्यायचे, थोडंसं मीठ घालून घ्यायचे आणि थोडंसं सूप घालून आणि पुन्हा ते सूप जे आहे आपल्याला ड्राय करून घ्यायचे, म्हणजे हाय फ्लेम ठेवायची आहे. सूप पूर्ण आटून जाईल आणि झणझणीत असं आपलं हे मटन फ्राय मटन ठेचा अगदी रेडी आहे. तर नवीन आहे, नक्की ट्राय करा, थोडा काय होईना आपल्याला खूप आवडेल. तर गरम गरम आपण हे खाऊ शकतात किंवा आपण ताटामध्येच वाढू शकतात. तर मी इथे काय केलं, थोडंसं स्नॅक्स म्हणून पण आम्ही सर्व केलेलं आहे. नंतर ताटामध्ये पण दोन दोन पीस त्याचे आपण वाढू शकतात. तर मार्केटमध्ये किंवा हॉटेलमध्ये खूप सारे पैसे जातात आणि आपल्याला अशा डिश पण मिळत नाही, अशी चव पण भेटत नाही. तर आपण ह्या अशा जर डिश घरच्या घरी केल्यात ना तर मुलं पण अगदी आवडीने खातील. तर आता आपण जो मसाला भाजून ठेवला होता ना तो आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचा आहे. कांदे इथे जर मीडियम साईज असेल ना तर 2 ते 3 घेऊ शकतात आपण, मोठा असेल तर एकच घ्या. आणि छोटे छोटे मी इथे 5 असे घालून घेतलेले भाजून. तर आता काय केलं मी, आलं लसूण पेस्ट माझ्याकडे नव्हती म्हणून मी मसाल्यामध्येच आलं आणि लसूण पण घालून घेतला आणि थोडीशी कोथिंबीर पण. आता हा मसाला छान असा बारीक काढून घ्यायचा आहे मिक्सरला. मी काय केलं, पहिले सुरुवातीला फक्त कलरची मिरची घातली, कारण की मला थोडंसं मुलीसाठी फिक्की भाजी बनवायची होती ना, म्हणून मी लाल मिरच्या घातल्या नव्हत्या. आता मी काय केलं की आपल्या भाजीच्या पण ज्या लाल मिरच्या आहेत ना त्या घालून घेतल्या, म्हणजे छान असे त्या बारीक होऊन जातील. तर आता ही मिरची वगैरे सर्व घालून छान अशी फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची मसाल्याची. हे असं झटपट आपण जर बनवलं ना तर अगदी एका तासाच्या आत आपला हा पूर्ण स्वयंपाक रेडी होऊन जातो. तर एका साईडला आपण भात लावून देऊ शकतात आणि एका साईडला कणिक मळू. आता सध्या आपण मसाला जर काढला तर मसाला काढल्यानंतर लगेच आपण भाजीला फोडणी देऊ शकतो. आता मी काय केलं, पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि मी घालतानाच धने थोडेसे कमी घातले होते, कारण की माझ्याकडे कोथिंबीर होती ना, मग मी कोथिंबीर जास्त घालणार होते म्हणून. तर आता काय केलं, आपल्याला फोडणी देऊन घ्यायची भाजीला.
तेल छान असं गरम झाल्यानंतर मी डायरेक्ट मसाला सोडून दिलेला आहे. ना आलं लसूण पेस्ट घातलं ना तिखट, कारण की आपण सर्व आपल्या मसाल्यामध्येच घालून घेतलेलं होतं. तर ह्या आपण भाजीमध्ये कुठलाही बाहेरचा मार्केटचा मसाला यूज न करता अगदी छान अशी झणझणीत भाजी आपण तयार करू शकतात. तर जितके आपण मसाले कमी घालाल तितकी भाजीला चव पण येते. पूर्वी इतके मसाले देखील घालत नव्हते, पण खूप छान चव येत होती भाज्यांना. तर तसंच मी ट्राय केलं, जास्त काही मसाले नाही घातले. मसाला घातल्यानंतर आता काय केलं, खूप वेळ त्याला परतून घ्यायचं आहे झाकण ठेवून, कारण की खूप उडतं ना त्याचा मसाला. तर मी आपल्याला दाखवल्याप्रमाणे गॅसची फ्लेम अगदी हाय केली आणि त्याच्यावर ताट ठेवून त्याला छान असं परतून घेतलं. बघू शकतात पूर्ण तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. तर ह्या स्टेजवरच आपल्याला नंतर मटण सोडून द्यायचं आहे. पण असा मसाला परतेपर्यंत कंटिन्यू आपल्याला मसाला जो आहे तो परतत राहायचा आहे, त्यांनीच भाजीला छान अशी चव येते. तर आता मी काय केलं, मटण ठेशामध्येच खूप सारे पीसेस घातले होते ना, म्हणून भाजीमध्ये कमी घातले. तर आणि सूप आपलं पूर्ण घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण ही जी थाळ आहे ती रेडी करू शकतात. आता मी इथे चिमूटभरच आपला जो खडा मसाला असतो ना घरचाच वाटलेला तो घातलेला आहे वरून फ्लेवर येण्यासाठी. फक्त उकळायच्या आधी आपल्याला घालून घ्यायचा आहे. छान अशी खळखळीत उकळून घ्यायची आहे भाजी. वरून कोथिंबीर टाकून आपण त्याला सर्व करू शकतात. आता एका साईडला आपल्या पोळ्या ज्या आहे ते रेडी आहे. तर लगेच आपण आता ताटाची तयारी करून घेऊया. मी इथे राईस नाही बनवला, तर आता ताट जे आहे ते आपण सर्व करून घेऊया. झणझणीत मटणाचा रसा आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पोळी ठेवायची आहे, त्याच्यासोबत कांदा आणि आपलं कैरी असेल तर कैरी, लिंबू वगैरे घालून आपण हे सर्व करू शकतात, सूप वगैरे. तर बाहेर न जाता आपण घरच्या घरी अशी ही थाळ रेडी करू शकतात. मुलं पण आणि घरचे माणसं पण अगदी खुश होऊन जातील आणि चव पण खूप खरंच छान झालेली आहे. ह्या पद्धतीने आपण मटन ठेचा ट्राय करा, मटन रसा ट्राय करा, नक्की छान अशी चव होईल आपल्या भाजींना. तर अशा पद्धतीने मी पूर्ण थाळ जी ती रेडी करून घेतलेली आहे. तर आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.